उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण बरीच अशी पेय ट्राय करत असतो, परंतु हे एक असं पेय आहे की जे पिल्यानंतर तुम्हाला सुद्धा डोळे मिटावेच लागतील. कारण हे जे पेय आहे तर ते बनणार आहे हिरव्या मिरच्या, त्यानंतर पुदिना आणि कच्च्या कैरीपासनं. म्हणजे तिखट आणि आंबट या दोन्ही चवींचा संगम म्हणजे हे पेय. आणि पुदिना आणि फ्रेश अशी कोथिंबीर म्हटली म्हणजे उन्हाने त्रासलेल्या जीवाला अगदी तरतरी देण्याचं काम हे पेय करतं. सुरुवातीला पिल्यानंतर अगदी तिखट अशी चव पुदिन्यामुळे आणि मिरचीमुळे लागते, परंतु नंतर एक किंवा दोन ग्लास पिल्याशिवाय कुणीही राहू शकत नाही असं हे पेय आहे. तर हे बनवण्यासाठी इथे घेतलेल्या आहे दोन कैऱ्या आणि त्यानंतर पुदिना, कोथिंबीर, इथे जवळपास तीन ते चार मिरच्या. तर मिरच्यांचं प्रमाण हे आपल्या तिखट खाण्याच्या क्वांटिटीनुसार आपण घेऊ शकतो. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहे निंबू. तर निंबू हे ऑप्शनल आहे, कारण ऑलरेडी कैरी जी आहे तर कैरीमुळे आंबटपणा त्याला येतोच, परंतु थोडासा आणखी त्यामध्ये फ्लेवर ॲड करण्यासाठी निंबूसुद्धा वापरलेले आहे. तर आता हे सगळं धुवून आणि त्यानंतर तोडून घेतलेलं आहे आणि हे मिक्सरमधनं वाटून घेणार आहे. तर कोथिंबीर आणि पुदिना हे दोन्ही जे आहेत ना तर ते त्यांच्या फ्रेशनेससाठी आणि त्यांच्यापासून जो एक ॲरोमॅटिक जो आपल्याला फ्लेवर किंवा जो सुगंध मिळतो ना तर त्यासाठी प्रसिद्ध आहे. शिवाय पुदिनामधनं आपल्याला आयर्न, पोटॅशियम, मॅग्नीज यासारखी खनिजेसुद्धा मिळतात आणि शिवाय रक्तातील हिमोग्लोबिनची जी लेवल आहे तर ती इम्प्रूव्ह करण्याचं काम, शिवाय बुद्धीला चालना देण्याचं काम आणि जी बिघडलेली डायजेस्टिव्ह सिस्टम आहे तर त्या पचन संस्थेला व्यवस्थित सुरळीत करण्याचं काम देखील पुदिना करत असतो. वाटून घेतलेलं हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर याचं वाटण आता एका जारमध्ये म्हणजे तीन ते चार व्यक्तींसाठी लाग लागेल इतकं पाणी घेऊन त्या जारमध्ये टाकून घेतलंय आणि ते यामध्ये कैरी जी आहे तर ती अशा प्रकारे बारीक किसून किंवा मग कैरीचे सुद्धा काप करून तेही मिक्सरमधून जर बारीक केले तर ते अगदी एकजीव होतात. इन्स्टंट बनवून इन्स्टंट वापरात येणारं हे पेय आहे. तर आता यामध्ये ॲड करणार आहे निंबू. जसं की कैरीसोबत मी सांगितलं होतं की निंबू ऑप्शनल आहे, परंतु मी निंबूसुद्धा ॲड करणार आहे आणि सोबतच यामध्ये दोन्ही प्रकारचे मीठसुद्धा, साधं मीठही आणि थोडंसं काळं मीठही, म्हणजे यामुळे जे आहे तर ते पचनाला देखील सुलभ होतं.
मोजक्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारं हे पेय पिण्यासाठी अगदी तयार आहे. आणि आता दुसरा प्रकार म्हणजे कैरीचं पन्हं. तर पन्हं हे अगदी लोकप्रिय आहे, बऱ्याच ठिकाणी बनवलं सुद्धा जातं आणि महत्त्वाचं म्हणजे की चार ते पाच दिवसांसाठी स्टोअरसुद्धा करून ठेवल्या जाऊ शकतं. तर इथे पन्हं बनवण्यासाठी तीन मीडियम साईजच्या कैऱ्या घेतलेल्या होत्या, परंतु आता त्या थोड्याशा पिवळसर म्हणजे पिकत आलेल्या असल्यामुळे त्याचा जो गर आहे तर त्याचा रंग हा पिवळसर झालेला आहे. तर कैऱ्या छान अशा शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये थंड पाणी ॲड केलेलं आहे आणि थंड पाणी ॲड केल्यानंतर आपण त्याचा जो गर आहे तर तो छान असा कोळीपासून आणि टरफलांपासून वेगळा करून त्यामध्ये आता इथे गूळ किंवा साखर हे दोन्ही ऑप्शनल आहे, परंतु साखरेचा जो आहे तर साखरेपेक्षा ओबेसिटीवर इफेक्ट करत असल्यामुळे गुळाचा वापर करणं केव्हाही चांगलं. आणि अशा प्रकारे मिक्सरमधून गूळ आणि उकडलेल्या कैऱ्यांचं पन्हं हे जे आहे, उकडलेल्या कैऱ्यांचा जो गर आहे तर तो एकत्र काढून हे सुद्धा आपण इन्स्टंट पिऊ शकतो. किंवा मग याला थोडंसं जिऱ्याची फोडणी जर दिली तुपामध्ये तर पोळीसोबत सुद्धा हे वापरात येतं. तर असा हा उकडलेल्या कैरीचा गर चार ते पाच दिवसांसाठी सुद्धा स्टोअर करून ठेवला जाऊ शकतो फ्रीजमध्ये आणि जेव्हा गरज असेल तर तेव्हा ताबडतोब थंड पाण्यामध्ये मिक्स करून एकजीव करून आपण ते ॲज अ पेय घेऊ शकतो. तर असे होते हे आजचे कैरीचे दोन्ही प्रकारचे पेय. Thanks for the watching.